घ्या तुम्हाला.
हो बाबू, एक दोन तीन चार पाच. अरे पाय द्या तुमचे मला पाया पडायला. आज डायरेक्ट पाचशे पकवान बनवले, डायरेक्ट पाचशे पकवान,
नको. अहो, म्हटलं तुम्ही लय महिनाभराने उपास सोडले, त्याच्यामुळं खा तुम्ही.
हम्म.
डायरेक्ट पाचशे पकवान.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर चला आता जवळपास सकाळचे साडे अकरा ते बारा वाजत आले आणि आम्ही काढली रूम क्लीन करायला. सकाळी सकाळी सगळ्यांचं देवपूजा झाली, चहा नाश्ता झाला. आईंना मला तर उपवासच होता. त्यानंतर तुम्हाला आम्ही साड्यांचा व्हिडिओही शेअर केला सकाळी थोडासा. आणि त्यानंतर ऋतुताई आणि अमोल भाऊ आता नाशिकला गेले, त्यांना देवींसाठी थोडीफार शॉपिंग करायची होती, त्यामुळे ते गेले. आणि आता घरी फक्त आई आणि मीच होते. मिस्टर गेले होते माल वगैरे मागवायला दुकानावरचा. तर आम्ही साफसफाई चालू केली.
झोपते खालच्या पलंगावर, कच कच लागायची. थांब ना, देते ना मी उचलून काढून.
काढू ना फक्त ना असं सरकून वरती चढता का?
दे, काय झाडायचंय का तिकडे मी झाडून देते.
नाही, मला असं याच्यावर चढून झाडता येईल ना.
नको नको, तिकडे मी झाडून देते. उद्या करशील तू काही, तिकडे मी.
अहो मी काय हे काढा आधी.
कशावर झाडायचंय?
हा हा स्टँड हा लागणार आहे आता आपल्याला.
याचे.
तुम्ही ऐकलंच आई मला कशा बोलल्या. आईने मला खुर्चीवरही चढू दिलं नाही, म्हणजे वरचं साहित्य पण लाफ्टवरचं सगळं त्यांनीच काढलं. आणि इव्हन आता हे लाफ्ट वगैरे आहे ना, जे पूर्ण क्लीन करायचे. तुम्ही बघता इथे भरपूर धूळ साचलेली आहे आणि कारण लग्नानंतर आत्ताच आम्ही हा रूम आवरायला काढला आणि रूम छोटा आहे आमचा, त्यामुळे हे जे कबड आहेत, बेड वगैरे आहेत ते सरकवता येणार नाही आम्हाला दोघींनाही. त्यामुळे त्याच्यावरची जितकी काही धूळ साफ करता येईल तितकी आम्ही व्हॅक्यूम क्लीनरने आणि कापडाने वगैरे पुसून घेऊ. तर मग चला आता साफसफाईला सुरुवात झाली आहे. आणि जसं की खूप ताईंनी कमेंट केल्या होत्या की ऋतुताई इकडे आवरताय आणि पूजा माहेरी जाऊन बसली, किंवा कालच्याही व्हिडिओला कमेंट होत्या की ऋतूने सगळं घर आवरलं आणि बेडरूम आवरलं नाही पूजाचा, की असं का केलं वगैरे. तर असा अशा निगेटिव्ह कमेंट तुम्ही करू नका, कारण त्याच्यात काही अर्थच नाही आहे. खूप ताई म्हणजे आम जेव्हा आमचा कार्यक्रम झाला ढोळे जेवणाचा, तेव्हा आमच्याच फॅमिलीतले सगळेजण बोलत होते की ढोळेचं जेवण झालं की ओटी भरली की सासरी सासरून माहेरी जावं लागतं. त्यामुळे मी माहेरी गेली होती आणि ढोळे जेवण झाल्यानंतर लगेच रक्षाबंधनाचाही कार्यक्रम होता. रक्षाबंधन झाल्यानंतर मला आठवा महिना लागला आणि गुरूंनी सांगितलं की आठव्या महिन्यामध्ये जा सासरी जायचं नसतं, त्यामुळे आम्ही जरा गोंधळून गेलो होतो. पण मग जशी जशी इकडे डेकोरेशन करण्याची सुरुवात झाली, डेकोरेशन केल्यानंतर मग कृष्ण जन्माष्टमी झाली, किचन क्लिनिंग, हॉल क्लिनिंग वगैरे झाली आणि लगेच पोळा झाला.
तर पोळ्याच्याच दिवशी मला अमोल भाऊ आणि ऋतुताई बोलले होते की महालक्ष्मी जवळ येत आहे आणि त्यांना पण खूप आतुरता होती की ही येईल म्हणून. आणि मला पण असं झालं होतं की मी इकडे काय करणार एकटी, मला पण तिकडे मी काश मी तिकडे असते असं मला झालं होतं. पण मग माझी मी पण काही करू शकत नव्हते त्या बाबतीत. मग आम्ही परत पुन्हा एक दोन ब्राह्मणांना विचारलं, ब म्हणजे बऱ्याच जणांना विचारलं, अमोल भाऊंनी पण विचारलं, मम्मीनेही विचारलं. तर सगळेजण हेच बोलले की तू एकाच गल्लीत आहे, तुला लांबचा प्रवास करायचा नाही आहे किंवा शिव ओलांडायची नाही आहे, नदी ओलांडायची नाही आहे, तर तू ये जा करू शकते. तर आणि महालक्ष्मीचा कार्यक्रम, गौरी गण म्हणजे गणपतीचा कार्यक्रम म्हणजे भरपूर मोठा कार्यक्रम असतो, तर तू देवाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकते. तर हे ऐकल्यानंतर मला खूप आनंद झाला की आपल्या घरातला कार्यक्रम आहे आणि तुम्हीच विचार करा की माझ्या घरचा कार्यक्रम आणि मीच घरात नाही, ते किती ऑड वाटलं असतं. त्यांसाठी ही पण एक गोष्ट सांगते, जसं तुम्ही आत्ता बघितलं मला आईंनी खुर्चीवर वगैरे कशावरही चढू नाही दिलं, कामामध्ये त्यांनी इतकी मदत केली. जरी मी घरात राहिले असते तरी मला किचनची साफसफाई म्हणा किंवा किचनवर चढणं, लाफ्ट क्लीन करणं किंवा पाण्यामध्ये काही काम करणं मला जमलंच नसतं. तर त्यांनी माझ्या घरातले सगळेजण माझी खूप काळजी घेतात, ऋतुताई, सासूबाई सगळ्या खूप काळजी करतात. तुम्ही बघताय सासूबाईंनी खालची पण किती साफसफाई केली, कारण आम्ही दोघीच होतो, आम्हाला कबर्ड आणि बेड सरकवता नाही आला, पण त्यांनी व्हॅक्यूम क्लीनरद्वारे ना बेड खालची किंवा बाकीच्या ड्रेसिंग टेबल खालची सगळी
साफसफाई केली. आणि ऋतुताई पण एकट्या काय काय करतील, त्यांच्या मागे पण खूप सारी कामं होती, खूप सारी धावपळ होती. तर आता आज आम्ही रूम क्लीन करून घेतला.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना, पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर तुम्ही बघितलंच, रूम आवरायला काढला होता आणि बऱ्यापैकी मला सासूबाईंनीच मदत केली. आईंनी मला एकही काम करू नाही दिलं, म्हणजे मला खुर्चीवर पण चढू नाही दिलं, वरचंही साफ करायला त्यांनी मला खूप हेल्प केली. ऑलमोस्ट रूमची झाप साफसफाई झटक झुटक सगळं त्यांनीच केलं. तुम्ही बघू शकता इथे फॅन पण एकदम क्लीन झालेला आहे. आणि हे जे आहे ना रेड कार्पेटच्या आत ना आमच्या स्कॉर्पिओचं मागचं सीट आहे, जे की खूप जड आहे आणि ते आई आणि मी आम्ही उचलू नाही शकलो, त्यामुळे मग ते तसंच तिथे आहे. बघू आता संध्याकाळी. ते भरपूर जड आहे, त्याला दो म्हणजे अमोल भाऊ आणि मिस्टरच लागतील बाजूला करायला. बाकी ऑलमोस्ट हा जो वरचा फ्लोअर आहे आपला हा पूर्ण क्लीन झालेला आहे आणि साफसफाई झाली आहे पूर्ण. तर आता फक्त हे जे कबर्ड्स वगैरे आहे ना हे क्लीन करून घ्यायचे, फोटोज वगैरे पुसून घ्यायचे आणि थोडंफार कपड्यांचा पसारा आहे तेवढा आवरायचा बाकी आहे. ऑलमोस्ट त्यांनी इकडे पण पूर्ण झटक झुटक करून घेतली, थोडी पण धूळ नाही आहे आता रूममध्ये.
स्वच्छ झालं आहे आता आपला रूम, फक्त ह्या फ्रेम्स वगैरे काढून व्यवस्थित क्लीन करायचे आहे. आणि त्या मला बोलल्या की जास्त अवघडीचं काम करू नको, जितकं तुझ्याकडनं होईल तितकंच कर, नाहीतर राहू दे. पण मग आता मी थोडं थोडं करायला सुरुवात करेल. आणि हे जे बेडशीट आहे, पिलो कवर वगैरे हे सगळं आता वॉश करायचं आहे. तर हे सध्या तरी मी असंच ठेवते, कारण परत चेंज केलं ना तर परत धूळ साचेल, त्यामुळे मग हेच राहू देते. आणि हे जे ड्रेसिंग टेबल आणि बेड वगैरे आहे हा सरकवता आला नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही व्हॅक्यूम क्लीनरनेच त्याच्या खालची धूळ काढली आणि बऱ्यापैकी धूळ निघाली. तुम्ही बघू शकता आता एकदम क्लीन झालेलं आहे सर्व. फरची वगैरे पण क्लीन केली आहे आणि परत एकदा थोडीशी साफसफाई झाल्यानंतर पुन्हा एकदा सगळं क्लीन करून घेईल मी.
सकाळी आई आणि मी रूम आवरत होतो तेव्हा मिस्टर दुकानावर होते, कारण दुकानावर जो काही माल वगैरे बोलवावा लागतो, सगळं घेणं देणं सगळी जबाबदारी मिस्टरांवर असते. तर ते तेव्हा बाहेर होते आणि आई दुकानावर गेल्यानंतर मग मिस्टर घरी आले. ते घरी आल्यानंतर मग आम्ही दोघांनी मिळून साफसफाई केली. आता इथे मी सध्या तरी सगळं पुसपास करून घेते, कारण तसं तर व्हॅक्यूम क्लीनरने सगळं क्लीन केलंच होतं, पण बारीक निरीक धूळ पण असते जी कापडाने आपल्याला स्वच्छ करायची असते. त्यामुळे मग इथे मी सगळं बेड वगैरे, ड्रेसिंग टेबल वगैरे, फ्रेम्स वगैरे मला सगळं क्लीन करून घ्यायचं होतं आणि मी सगळं इथलं क्लीन करून घेतलं. बाकीची साफसफाई तर झाली होती, फक्त आता ही खालची पुसपास बाकी होती, कारण सासूबाईंनी मला भरपूर मदत केली. तुम्ही बघितलंच, इवन त्या फर फरची वगैरे पण क्लीन करून गेल्या, त्यांनी गॅलरी वगैरे पण साफ केली होती. आणि त्या मला जाताना सांगून गेल्या होत्या की जड काही उचलू नको, टेबलवर उभी राहू नको किंवा वाकू वगैरे नको. तर त्यांनी सगळे इन्स्ट्रक्शन मला दिले होते आणि तेच फॉलो करत करत मी थोडीफार साफसफाई केली. त्यानंतर मला कबड वगैरे आवरायचं होतं, फ्रेम्स वगैरे पुसायच्या होत्या. ते सगळं झाल्यानंतर ते सगळं झाल्यानंतर मग मी मिस्टरांचं कबड साफ करायला घेतलं. कबड वगैरे साफ करून घेतलं, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे, मी माहेरी होते पंधरा वीस दिवस, तर मग कपडे खूप इकडे अस्तव्यस्त झालेले होते. म्हटलं चला आज मिस्टरांचं कबड व्यवस्थित आवरू, त्यांना पण जरा बरं वाटेल. आणि माणसांना कसं असतं, प्रत्येक गोष्ट हातात द्यावी लागते, पण माझ्या मिस्टरांचं तसं नाही आहे. त्यांना त्यांची वस्तू ठेवलेली कुठे असते, काय असते ते लवकर सापडतं. पण मग असं जर आपण व्यवस्थित क्लीन करून ठेवलं, कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घातल्या, तर अजून लवकर आपल्याला वस्तू सापडते. त्यामुळे मग मी पुन्हा एकदा कपाट व्यवस्थित आवरून स्वच्छ सगळे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून व्यवस्थित लावल्या. आणि ऋतुताई आणि अमोल भाऊ नाशिकला गेले होते खरेदी करण्यासाठी, कारण देवींसाठी बॉडी वगैरे घ्यायची होती, डेकोरेशन साठीचं पण काही सामान घ्यायचं होतं. आणि आत्ता इथे ऋतुताई जर असत्यात ना घरामध्ये, तर त्यांनी मला एकटीला काम करू दिलं नसतं, तर त्याही माझ्यासोबतच असत्या.
तर निगेटिव्ह कमेंट अजिबात करू नका, कारण महालक्ष्मी म्हटली ना तर खूप सारे कामं असतात. फक्त कि किचन क्लिनिंग किंवा बेड क्लिनिंग किंवा घर साफ करणे इतकंच काम नसतं, त्यानंतरही खूप तयारी असते. देवींची तयारी, त्यांच्या शृंगाराची तयारी, डेकोरेशनची तयारी, त्यानंतर आपल्याला फराळ पाणी वगैरे बरंच काही बनवायचे आहे अजून, कारण देवींना आपल्याला खूप काही खाद्यपदार्थ नैवेद्य म्हणून ठेवावे लागतात आणि मोस्ट ऑफ आपण सगळे पदार्थ घरातच बनवतो. तर इथून पुढे खूप सारे कामं पण आहेत, कारण आणि एकट्या त्यांना पण इतकं काही जमलं नसतं आणि माझ्याकडून पण जितकं शक्य होईल तितकं मी करणार आहे. आणि आमच्या आई तर दुकानावरही असतात आणि घरातही आम्हाला खूप हेल्प करतात. त्यामुळे घरामध्ये ना महालक्ष्मीचा कार्यक्रम जर म्हटलं ना तर सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन इक्वल असतं. सगळेजण खूप दमलेले असतात, थकलेले असतात आणि देवीचं करायचं आहे म्हटल्यावर आपल्याला उत्स्फूर्ती पण असते की आपल्याला असं करायचं आहे, आपल्याला तसं करायचं आहे. तर त्यामुळे सगळेजण आनंदाने सगळं काही करतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे अमोल भाऊंचं डेकोरेशन आहे, तर तेही तुम्हाला फायनल झाल्यावर दिसेलच. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. आणि इथे बघताय तुम्ही माझी कपड्यांची क्लिनिंग वगैरे सगळी झाली. त्यानंतर मग मिस्टर आले. मिस्टरांनी मला काही साहित्य बेडमध्ये ठेवायला हेल्प केली, कारण काही वस्तू जड होत्या ज्या मला उचलता येत नव्हत्या. मग त्यांनी मला सांगितलं होतं जड उचलू नको म्हणून, ते मी बाहेरच काढून ठेवलं होतं. तर मग आता इथे मिस्टर आहे ना काही वस्तू दिवाणमध्ये बेडमध्ये ठेवत आहे, कारण वरती ठेवलं ना तर खूप पसारा होऊन जातो पुन्हा, आणि बेडमध्ये जर वस्तू असली ना तर त्यावर जास्त धूळही बसत नाही आणि ती सेफही असते. आता त्यांचा जो ढवळे जेवणाचा ड्रेस होता ना तोही त्यांना बोलली की बेडमध्ये ठेवून द्या की, कारण लगेच तो घालायचा नाही आहे आणि वरती राहिला म्हणजे परत कपडे खराब होतात. मग त्यांनी वस्तू ठेवायला मला हेल्प केली. त्यानंतर बेडसेही बेडशीटही टाकायचं होतं आणि हे जे बेडशीट आहे हे चेंज करून घेतलं मी. आधीचं बेडशीट धुवायला टाकलं आणि हे ऑलरेडी धुवून ठेवलेलं होतं, त्यामुळे मला लगेच बेडशीटही टाकायला भेटून गेलं. आणि बरं असतं जरा बेडवर जर बेडशीट असेल ना तर आपला बेडही खराब होत नाही. तर त्यानंतर मग आम्ही पिलो कवर वगैरे दोघांनी मिळून व्यवस्थित बेडशीटही टाकलं आणि नंतर पिलो कवर वगैरे तेही घातलं. आणि मिस्टर नंतर मला विचारत होते हे कोणी केलं ते कोणी केलं, तर मी त्यांना सगळं सांगितलं की मम्मीने हे केलं, मी ते केलं वगैरे वगैरे. तर त्यांनाही जरा बरं वाटलं की हिनी जास्त उचलपाचल नाही केली किंवा काही जड उचललं नाही, कारण ते मला सकाळीच बोलले होते की जास्त काही करू नको, मी येईल दुपारी. पण मग आई होत्या सोबत, त्यामुळे काही वाटलं नाही इतकं. आणि आता आम्ही सगळे एकत्र काम करतोय तर आम्हाला सगळ्यांना खूप आनंद पण होतोय, कारण मी घरी आल्यानंतर ऋतुताईंना पण खूप आनंद झाला होता की पूजा आली, अमोल भाऊंना पण खूप आनंद झाला होता आणि मला स्वतःला खूप आनंद झाला होता की मी महालक्ष्मींच्या कार्यक्रमामध्ये आता सहभागी होऊ शकते. आणि इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला खूप छान येतील, तुम्हालाही मजा वाटेल व्हिडिओ बघण्या बघायला सगळं, आणि आम्हालाही छान वाटेल देवींसाठी खूप काय काय करता येईल आम्हाला. कारण मला पण असं होतं की मी जर घरी असते तर मला देवींसाठी काहीच करता आलं नसतं, आणि निदान माझ्याकडनं जितकं होईल तितकं मी करते आता.
खरं सांगायचं तर ना आईंनी मिस्टरांनी भरपूर मदत केली होती, तरी पण नंतर मला खूप थकल्यासारखं झालं होतं. नंतर मग मिस्टरांनी परत काही फ्रेम्स वगैरे लावायला मला हेल्प केली आणि थोडीफार हेल्प केल्यानंतर मग आम्ही दोघं पण जरा वेळ रेस्ट केलं दोघांनी पण, कारण ते पण दमूनच आले होते दुकानावरनं आणि मी पण दिवसभरात थकली होती. मग आम्ही दोघांनीही आराम केला आणि त्यानंतर बघताय तुम्ही आता आमचा room. Hi hello good evening सगळ्यांना. तर मस्त आता सायंकाळचे साडेसात पावणे आठ वाजलेले आहे आणि तुम्ही बघितलं मिस्टर आल्यानंतर त्यांनी मला हेल्प केली. आम्ही दोघांनी बऱ्यापैकी रूम एकदम चकाचक केला. त्यांचं कबडही आवरून झालं. आता फक्त माझं कबड आवरायचं बाकी आहे. साड्या अशा खाली पडत आहे कारण प्रत्येक साडी मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवलेली आहे, त्यामुळे ती सरकते आणि व्यवस्थित साड्या आवरून ठेवायच्या आहे. बाकी पूर्ण रूम माझा आवरून झाला आणि आज खूप थकली होती मी, त्यामुळे मी आज एक तास आरामही केला दुपारी थोडंसं आवरल्यानंतर. आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे, देवपूजा वगैरे सगळं झालं. आणि ऋतुताई अजून नाशिकलाच आहे, त्यांना फोन केला होता आत्ताच, तर त्या बोलल्या येता येता नऊ वाजतील, अजून एक तास आहे त्यांना यायला. तर तोपर्यंत आता आपण स्वयंपाकाची तयारी करू, कारण आमच्या आईंना सोमवारचा उपवास असतो, मलाही उपवास असतो आणि उपवास म्हटल्यावर लवकर भूक लागते, तर मग स्वयंपाक करता करताही वेळ जाणार आहे आपला. तर चला आता स्वयंपाक करू. आता इथे मी ना फ्लॉवर आणि बटाटा उकडून झालेला आहे आपला आणि फ्लॉवर टाकायची तर त्याची तयारीही झालेली आहे. आणि कुकरमध्ये ना डाळ लावली मस्त आणि इकडे पीठही मळून झालं आहे.
चला तर आता संध्याकाळचे आठ वाजले होते आणि मी इथं आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. एका कुकरमध्ये डाळ लावली होती आणि दुसऱ्या साईडला मी फ्लॉवर बटाट्याची भाजी इथे करते. मस्त मॅगी मसाला टाकून सगळ्यांना भाजी खूप आवडते, तर मी त्याच पद्धतीमध्ये भाजी करत होती. पीठही मळून ठेवलं होतं आणि आजचा मेन्यू आहे डाळ भात चपाती फ्लॉवरची भाजी, त्यानंतर शिमला मिरची मस्त फ्राय करायची होती. ऋतुताई आणि अमोल भाऊ त्यांनाही यायला वेळ होता अजून आणि आई आणि मिस्टरही दुकानावर होते, कारण उद्या हरतालिका आहे तर त्यांच्या मागे भरपूर धावपळ होती. आणि तेवढ्यात माझ्या जोडीला रिद्धी आली मला कंपनी द्यायला. तर बघत राहा पुढे पण व्हिडिओ.
आज आमच्या घरी कोण आलंय?
छोटा पोपट.
छोटा पोपट, टमटमचा पोपट झाला का?
हम्म. हा.
हा, आज मला कंपनी द्यायला आली रिद्धी. हा ना रिद्धी?
हम्म.
हम्म.
अमोल मामा, सुनीता आजी, लतू मामी, अमोल मामा ते सगळे नाशिकला गेले.
सगळे नाही गेले, फक्त अमोल मामा आणि ऋतू मामी गेलीये.
आणि सुनीता आजी,
सुनीता आजी आणि गणेश मामा दुकानावर.
आणि
हम्म आणि आपण दोघी घरात. आता आपण सगळ्यांशी गप्पा मारू हो स्वयंपाक करता करता. आज खूप दिवसांनी मी रिद्धीला भेटले.
या पा.
मी मम्मीच्या घरी होते तेव्हा रिद्धी मला भेटायला येत नव्हती का ग?
हम्म.
तिकडे येत नव्हती रिद्धी मला भेटायला.
हम्म.
रिद्धी मला इकडेच भेटायला येते फक्त. हा ना ग?
तिकडं पण येते ना.
तिकडं पण येते गल्लीत खेळायला आल्यावर.
हं.
हम्म हम्म
आणि छोटी पोळी मला पण बनायला.
तुला पण का? तुला बनवायची का?
हा, छोटी पोळी येते.
तुला येते का? अच्छा, सगळ्यात शेवटची हं?
हो.
सगळ्यात शेवटची पोळी तुला बनवायला देईल, चालेल ना?
ओके ओके. मला पोळ्या आहे ना खूप आता मी भात आजीच्या इथं करते, मम्मी माझ्या इथं करते.
हं हं
काल मेथी पडली होती, आज मेथी, काल मेथी लोट लोट मेथी खाऊन खाऊन मी कंटाळली.
बोर झाले, बोर झाली, रोज रोज मेथी खाऊन बोर झाली आपली दीदी.
हा,
मग खाय ना आज फ्लॉवर, आज एकदम छान फ्लॉवर बनली, एकदम छान.
ओके. मॅगी मसाला टाकलाय ना?
मॅगी मसाला टाकलाय, मग तुला आवडतो ना तसा?
हा.
तसाच बनवलाय.
मी ना मॅगीतला आहे ना मॅगी आणते ना, मला मॅगी पण करता येते.
हम्म हम्म
मम्मीला बलं नसलं ना, मम्मीला विचारते मी, मम्मी भूक लागली, ती बोलली का काय खायचं, मी बोलते मॅगी. मी पोळी करते, बघायची का?
हम्म.
गोल गोल पोळी.
छोटीशी गोल गोल पोळी. आज तोंड बिंड पॅक करून.
अगं पाऊस एवढा डेंजर पाऊस, मी कपडे बदलून आले, तू विचार कर किती पाऊस असेल.
एवढा पाऊस होता नाशिकला?
हे सगळं सामान गोणीत पॅक करून आणले मम्मीच्या घरून.
कृपया सगळ्या ताईंना मावशींना विनंती आहे की मागच्या पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका, कारण ते पडदे वगैरे काढले होते धुण्यासाठी.
आय स्वयंपाक झाला का?
छोटीशी स्वयंपाक झाला का आता? आम्ही आलोय.
कच्चा निच्चा पोळ्या नको ठेवू, नीट कर.
झालंय ना?
नुसते ऍक्शन करते का काय पोळ्या करायची? काही केलं का?
केलंय.
काय केलं?
ए बाई, परत तुझ्या पप्पा म्हणाल आम्ही आमच्या पोरीला काही सांगत नाही करायला. इकडं तुम
मी खायची, मला करायची होती भाजी दाल आहे आणि फ्लावर आहे.
भाजी काय केली मग? तू केली का? हिने केली का ग? मग आता आम्ही जेवण करू का? तू केलंय तर.
कर
म्हणजे चांगलं नाही लागलं मग काय करायचं? हॉटेलमध्ये घेऊन जाशील का?
घेऊन जाईल.
आम्ही लय काय काय आणलं माहिती का? लय काय काय आणलं.
खायला नाही आणलं.
तोंड पाहिजे नुसतं खायचंच पडेल राहतं तिथे तुला. थंडी वाजली मला. काय लय पाऊस होता, काहीचा काही पाऊस होता आज. आम्ही गेलो ना, म्हणजे इथून जसं निघालोय का तसं आम्हाला आडवा काय म्हणा शिंदे पाशापासून पाऊस लागला, तिथून थोडा थांबला, परत पुढे गेल्यावर पाऊस लागला. त्याच्यानंतर जे पाऊस लागला का डायरेक्ट संध्याकाळी सात वाजेपर्यंत पावसात शॉपिंग केली अख्खी.
आणलं का पण जे काही आणायचं होतं सगळं?
आणि चाल सगळं आणलं, पण इथून जेवढं खाऊन गेली का तिथं मला असं झालं होतं पाणीपुरी खावं, पण ए- एका हात तिकडं पिशवी, दुसऱ्या हातात तिकडं पिशवी, तर फोन कुठं ठेवू, काय कुठं ठेवू, काहीच कळत नव्हतं. मी डायरेक्ट म्हटलं, म्हणून मम्मीकडे गेली, म्हटलं एक गोणीत सगळं बांधून दे. त्याच्यात त्याच्यात माझ्या खांद्याला ती पर्स, त्याच्यातूनच पाकिट काढा, फोन काढा, फोन इकडे धरा तिकडे धरा.
हा, गोणीत आणलं तर मग ओलं नाही होणार.
म्हटलं आता एक काम करा, फोन ठेवून द्या, फोनचं काही काम नाही आज तिथं.
शूट केलं का नाही मग शॉपिंगचं?
एवढं पाऊस थोड जेवढं झालं तेवढं थोडस केलंय, कारण पाऊसच एवढा होता ना का माझ्या हातात हे बघा ती पिशवी कुठे गेली आणि मी तुला दाखवली बघ, ती तर येता येतच पडली, पण नशीब का ते देवीचे पावलं जसेच्या तसे आले, नाही तर ते कामातून गेलं असतं. आम्ही ती म्हणजे दोन वा- दोन अडीच वाजता आम्ही नाशिकमध्ये गेलो आणि सात वाजेपर्यंत आम्ही इकडून जाय तिकडून जाय इकडं जाय तिकडं जाय तेवढंच करत होतो. नाशिकमध्ये घुसायला जागा नाही, एवढी गर्दी होती. पाऊस मला झालं होतं म्हणजे गाडीमध्ये घेतली का गाडीला असं पाच मिनिटं बाहेर यायला असं आपल्याला वाटलं का आता ह्या दुसऱ्या दुकानात जाऊ, पण डायरेक्ट पूर्ण फिरून यायला लागायचं, कारण मागं गाडीत जात नव्हती एवढ्या गर्दीत.
<laughs>
या म्हटलं काही खरं नाही, बरं झालं मम्मीला नाही घेतलं. मम्मी मला म्हणत होती मी येती, मी पण मम्मीला म्हटलं का तू ये नाशिकला, पण मी जाताच म्हटलं पाऊस आहे तू काही येऊ नको, कारण आम्ही दोघं बरोबर गाडीत बसलो म्हणजे दोघांना बसता येतं ऍटलिस्ट, पण मग दोन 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 चार चार बॅगा हातात धरून मम्मी कुठं बसले असतील मी कुठं बसले असते.
दगदग झाली असती सगळ्यांची.
म्हटलं तिला, म्हटलं तू येऊ नको, मी नंतर जाताना येती बघ तुला दा- दाखवती काय आणलं काय नाही.
<laughs>
म्हणून म्हटलं गेलो आणि त्याच्यात एकदाच भरून आणलंय.
काय काय आणलंय आता?
मी सगळ्यात महत्वाचं मी डायरेक्ट मम्मीकडे जाऊन माझा ड्रेस आहे का पूर्ण इथपर्यंत डायरेक्ट चिखलाचा होता, चिखलाचा मागून पूर्ण गाडीवर चिखल चिखल. मी गेली आणि पहिले ड्रेस बदलला, मम्मी तो ड्रेस बदल बाई तुझा आहे त्याच्यात ते घाल आणि मग जाय. नाही तर बरं रेनकोट घेऊन गेलो होतो, ते नशीब का इथून पाऊस नव्हता तरी रेनकोट घेऊन गेलो.
<laughs>
जीप जसा रेनकोट घातला का तसा डायरेक्ट घरी आल्यावरच काढला असं समज.
कुकर मध्ये भात लावलाय, आवाज देतोय तो मला.
तो आपण बोलताना फक्त तो शिट्ट्याच मारतो, सगळे म्हणत असेल यांचा भात किती यांना काय काय शिजवतंय कुकर मध्ये, जेव्हा पाहू तेव्हा कुकरच्या शिट्ट्या.
मी आधी डाळ लावली होती, डाळ शिजल्यानंतर ती काढून घेतली पातेल्यात, परत कुकर मध्ये भात लावला.
अगं मम्मी मला म्हणत होती जेवण करून जा जेवण करून जा, पण हे म्हणे परत पाऊस आला ना परत अटकून जाऊ आपण, म्हटलं त्याच्यामुळं हा ना एक तर उशीर पण झाला ना.
मग अटकून गेले असते संध्याकाळपर्यंत.
आताच किती वाजले पाहिजे ना, पावणे दहा वाजले, पावणे दहा.
हम्म. पावणे दहा वाजले, पावणे दहा. मी कधीच वा- मला वाटलं नऊ पर्यंत येशाल तुम्ही. हे इथे ना आमचा कुकरमध्ये ना भात चालू आहे आणि कधी तर तो शिट्टी मारतोय. हे बघा, गपरे गप. हम्म. आणि इकडे ना मस्त मिरची हा वाटतं, फ्लॉवर पण झाली आहे आणि मिरची मस्त फ्राय व्हायला टा ठेवली मी.
मिरची ठेव तिथे.
नको मिरची, तुम्ही पोळ्याच खा. मिरची एकच बाद झाली, खूप झालंय तेच घ्या तुम्हाला.
हम्म.
हो बाबू, एक दोन तीन चार पाच, डायरेक्ट पाय द्या तुमचे मला पाया पडायला. आज डायरेक्ट पाची पकवान बनवले, डायरेक्ट पाची पकवान,
नको. अहो म्हटलं तुम्ही लय महिनाभराने उपास सोडले त्याच्यामुळं खा तुम्ही.
हम्म.
डायरेक्ट पाची पकवान.
कसं वाटतंय ताट बघून?
अरे बापरे, ताट बघून मला डायरेक्ट पोट भरल्यासारखं वाटू राहिले.
नाही नाही, आता एवढं खाऊन घ्या.
असं बाहेर काही खाल्लं नाही का हो?
हा,
बाहेर काही खाल्लं नाहीये.
बाहेर आम्ही काहीच नाही खाल्ला.
हा ना, सकाळी खाल्लं तेवढंच, उभं राहिलंच हे नव्हतं.
सकाळी नाश्ता केला तेवढाच. नुसता पाऊस, नुसता पाऊस.
चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.